नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. सध्या माणदेश न्यूजची टीम पोहोचलेली आहे जाधववाडी गावामध्ये. या ठिकाणी जाधववाडीमध्ये सोहम लक्ष्मण शिर्के हे अपक्ष उमेदवार त्यांच्या प्रचारासाठी आलेले आहेत. त्यांच्याकडूनच जाणून घेऊया त्यांची भूमिका. सोहमजी, नमस्ते.
जय शिवराय.
तर आपण त्या दिवशी शिखर शिंगणापूरच्या महादेवाला अभिषेक घालून प्रचाराला सुरुवात केली. तर किती गावं झाली आतापर्यंत किंवा कसा कसा प्रतिसाद मिळतोय?
आपण मोठ्या महादेवाला अभिषेक घालून आपल्या प्रचाराचा नारळ फोडला होता. तिथून आपण आता आपल्या गाड्या पूर्ण माण खटावमध्ये फिरत आहे आणि मी पर्सनली आता प्रत्येक गावामध्ये गावभेट दौरा सुरू केला आहे.
हम्म.
प्रत्येक गावामध्ये जाऊन लोकांसोबत मी संवाद साधतोय.
हम्म.
आणि मला ॲक्च्युली कसं की मी 12 महिने झाले हेच काम करतोय, त्याच्यामुळे मला जास्त लोकांपर्यंत जाण्यासाठी अडचण येत नाहीत, कारण त्यांना माहिती आहे त्यांच्या हक्काचा मुलगा, त्याचे प्रश्न उचलणारा मुलगा त्यांच्या दारात आले की लोक बरोबर येत आहेत, भेटतायत आणि त्यांना माहिती आहे काय करायचं.
बरं. हम्म.
आणि आपण गेले 12 महिने झालं, आपण पहिले 6 महिने सत्ताधाऱ्यांच्या विरोधात लढलो. त्याच्यानंतर 6 महिन्यानंतर आपण आणखी आता गेल्या 6 महिन्यामध्ये आपण सत्ताधारी आणि विरोधक दोघांच्या विरोधात आपण उठाव केला होता आणि तीच भूमिका मी कायम ठेवून सत्ताधारी असो किंवा विरोधक दोघांना पाडून आपण मिरची या चिन्हाला मोठ्या बहुमताने निवडून द्यायचं आहे, याच भूमिकेमध्ये मी आहे.
सोहमजी, तुम्हाला एक महत्वाचा प्रश्न आहे. सध्या महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, महाविकास आघाडीकडे डझनभर नेते रोज फिरतायत, गावभेट दौरा, स्नेहभोजन किंवा प्रचाराचे चाललेले खैरात बरेचसे काय प्रकार घडतायत. त्याच्यानंतर इकडून भाजप आणि त्यांचे मित्र पक्ष असतील त्यांच्या सुद्धा प्रचार सभा रोज चालू आहेत. परंतु मराठा आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल किंवा ज्या वंचित लोक आहेत आरक्षणापासून, या आरक्षणाचा मुद्दा विरोधक पण उचलत नाहीत, सत्ताधारी पण उचलत नाहीत. ह्याच्यावर तुम्हाला काय सांगायचं आमच्या बघणाऱ्याला किंवा काय आव्हान करायचंय?
बघा, मी गेले 12 महिने झालं मराठा आरक्षणासाठी तर दिवस रात्र एक केला, 24 तास काम करणारं तुम्हाला पण माहिती आहे.
हम्म.
माण खटावमधील प्रत्येक बांधव हे माहिती आहे त्यांना की बाबा हा मुलगा 24 तास काम करणारा, त्यांच्या समाजासाठी त्यांच्या हक्कासाठी काम करणारा मुलगा आहे.
हम्म.
आणि सोबतच मी धनगर आरक्षणाचं जिथं जिथं आंदोलन बसलेत तिथं मी जाऊन त्यांना पाठिंबा दिलाय.
हम्म.
आणि पहिल्यापासून आमची भूमिका आहे की धनगर समाजाला ST मधून आरक्षण भेटावं, त्याच्यासाठी आम्ही पूर्ण पाठिंबा आमचा त्यांच्या पाठीमागे आहे. आणि हे जे राजकीय लोक आहेत हे आता का उचलत नाहीत, कारण त्यांनी पाठीमागे बऱ्याच वेळा प्रॉमिसेस केलेत की आम्ही धनगर आरक्षणाचा मार्ग काढू, मराठा आरक्षणाचा मार्ग काढू.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं आता हे त्यांच्याकडे मुद्देच राहिले नाहीत. आणि हे लोकांना, जनतेला माहिती आहे की ज्यावेळेस इलेक्शन येईल त्यावेळेस ते जनतेमध्ये येतात. गेले 12 महिने झालं आपण पूर्ण जनतेमध्ये आहे आणि जनतेला माहिती आहे हा मुलगा त्यांच्या कामाचा मुलगा आहे, हाच मुलगा त्यांना न्याय देऊ शकतो. या हिशोबाने जनता माझी पाठीशी आहे. आणि येणारी 23 तारखेला हे तुम्हाला मतामध्ये रूपांतर दिसेल. माझा आता प्रत्येक गावामध्ये भेट दौरे सुरू आहेत, जातोय, भेटतोय.
हम्म.
मला काय मोठ्या सभा घ्यायची गरज नाही, कारण मी ऑलरेडी 12 महिने झाले प्रत्येक गावात 3-3 वेळा गेलोय.
हम्म. काम करताय तुम्ही.
तेव्हा मला मोठ्या शक्ती प्रदर्शन आणि काय करण्याची गरज नाही.
मला जे मतं करणारे लोक आहेत ते स्वाभिमानी लोक आहेत आणि 100% बोलतात ना, सत्ताधारी आणि विरोधक या दोघांना सोडून, म्हणजे आता बोललं तर कोणी कुठलेही पक्ष असू दे, कुठलाही नेता ते असू द्या, त्यांना सोडून मला हे मतदान करणार आहेत. त्याच्यामुळं मला काही बोलतात ना जास्त मोठ्या सभा मोठ्या हे काय करायची गरज नाही. मी आता राहिलेले 4 दिवस बाकी घर ना घर, वाडी न वाडी, वस्ती न वस्ती परत पिंजून काढणार आहे आणि मनामध्ये आणि मतामध्ये परिवर्तन हे करून दाखवणार आहे, एवढं मी तुम्हाला 100% गॅरंटी देतो.
सोहमजी, मराठा आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल किंवा माण खटावचा पाणी प्रश्न असेल, युवकांना रोजगार नाही, त्याच्यामुळं माण खटावमधील ज्यांना पर्याय म्हटलं जातं ना की कोणतरी आपल्यातलाच एक पोरगा आमदार होतोय, तर ते लोक तुमच्याकडे पर्याय म्हणून तुम्हाला निवडून देणारच आहेत. परंतु आता तुम्ही तर म्हणताय आपण मोठ्या सभा घेणार नाही, परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून एक तुमचा छोटासा जाहीरनामा किंवा आमदार झाल्यानंतर तुम्ही या लोकांसाठी काय करणार हे आमच्या बघणाऱ्यांना सांगा.
बघा, आतापर्यंत या विधानसभेला कुठल्याही नेत्याने कुठल्याही पक्षाने 50% ओबीसी मधून मराठा आरक्षणाचा जाहीरनाम्यामध्ये कुठे टाकलं नाही. माझ्या जाहीरनाम्यामध्ये ते आहे. मी माझ्या 50% ओबीसी मराठा आरक्षणासाठी विधानसभेमध्ये प्रश्न उचलणार आणि ते मंजूर करून आणणार, यासाठी मी पहिलंच माझ्या अजेंड्यामध्ये. दुसरी गोष्ट, धनगर आरक्षणाचा विषय, हे पण कुठल्या नेत्यांनी कुठल्या पक्षांनी त्यांच्या अजेंड्यामध्ये लिहिलं नाही. पहिल्यांदा त्यांनी मतासाठी भरपूर वेळा यूज केला, आता ते भूलथापांना धनगर समाज सुद्धा बळी पडणार नाही म्हणून त्यांनी अजेंड्यामध्ये टाकलंच नाही. पण माझ्या अजेंड्यामध्ये आहे की धनगर समाजाला ST मधून आरक्षण भेटलंच पाहिजे. तिसरी गोष्ट, युवकांसाठी फक्त मी बोलत नाही, मी करून दाखवायची माझी कॅपॅसिटी आहे. माझ्याकडे असा प्रोजेक्ट आहे की मी प्रत्येक घरामध्ये एक नोकरी देऊ शकतो, एवढ्या मोठ्या लेवलवरती मी काम करणार आहे. आणि सत्तेत येऊन ना येऊ, पण माझा या इलेक्शन नंतर तोच टार्गेट आहे. पहिलं युवकांना रोजगार, युवकांना व्यवसायामध्ये कसं आणायचं, जे शेतकरी आहेत त्यांच्या मालाला दर कसा द्यायचा, जे इथं जोडधंदा आहे, दूध असेल, धनगर समाज मेंढपाळ धंदा असेल, त्याला मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीने कसं विकलं जाईल त्या गोष्टीला, या गोष्टीवरती पूर्ण माझ्याकडे प्रोजेक्ट आहे आणि त्याच्यावरती मी काम करणार आहे. मी यंग आहे, मी इंजिनियर आहे, त्यामुळं आणि मी मार्केट फिरलेलं मुलगा आहे, मार्केटचा भरपूर अनुभव आहे. त्यामुळे या जनतेने, आणि 12 महिने झाले मी जनतेमध्ये, तेव्हा जनतेला माहिती आहे की बाबा हा मुलगा त्यांच्यासाठी किती काम करणार आहे. माझ्याकडे खूप सारा पैसा नाही, पण माझ्याकडे विजन आहे. माझ्याकडे गरीब लोकांना न्याय द्यायची बोलतात ना विजन आहे, ताकद आहे आणि त्या हिशोबानेच मी गेले 12 महिने लढा लढतोय. आणि बघा, मी त्यावेळेस पण 6 महिन्यापासून सत्ताधारी विरोधक दोघांच्या विरोधात लढा लढत होतो आणि तीच भूमिकेवरती मी आता सुद्धा आहे की सत्ताधाऱ्याला पाडा आणि विरोधकांना पाडा. कुठलाही पक्ष कुठलाही नेता तुमच्या कामाला येणार नाही. तुमच्या कामाला धनगर असेल समाज, मराठा समाज असेल, इतर समाज, त्या सर्वांना सांगणार आहे की अशीच तुमच्यासाठी लढा देणार मुलंच कामाला येणार आहेत. हे बघ, या इलेक्शन पुरत्या भूल थापाला बळी पडू नका. पाण्याचा प्रश्न गेले 70-75 वर्षापासून तोच तोच गोल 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 फिरतोय. अख्ख्या हक्काचं जे 100% पाणी आहे त्यातलं फक्त 30% टक्केच पाणी आपल्या माण खटावला येते. 100% ज्यावेळेस पाणी येईल त्यावेळेस तुमचे माण खटावचे दुष्काळाचे सगळे प्रश्न मार्गी लागतील. त्याच्यामुळं कुठल्याही नेत्याच्या आणि कुठल्याही पक्षाच्या भूलथापांना बळी पडू नका आणि तुमच्या हक्काची हिरवी मिरची या चिन्हाला चिन्हासमोरचं बटन दाबून बहुमताने विजय करा.
मित्रांनो, उघडा डोळे बघा नीट, हे होते सोहमजी शिर्के. तुमच्यासारख्याच सर्वसामान्य परिवारातील शेतकरी कुटुंबातील उच्च शिक्षित इंजिनियर पोरगा हे गेल्या 12 महिन्यापासून आपल्या माण खटावमध्ये सर्वसामान्य लोकांच्यासाठी जनजागृती करत आहेत. आणि एक पर्याय किंवा मान खटावमध्ये जर तुम्हाला काही बदल घडवायचा असेल तर ह्याला पाडा आणि त्याला गाडा असं करण्यापेक्षा यांचं म्हणणं आहे की सत्ताधाऱ्यांना सुद्धा पाडा आणि विरोधकांना सुद्धा पाडा. आणि येणाऱ्या 20 तारखेला यांचं नाव आहे सोहम लक्ष्मण शिर्के, यांची निशाणी आहे हिरवी मिरची आणि 20 नंबरच्या अनुक्रमाला ह्यांचं चिन्ह आहे. तर मित्रांनो, तुम्ही जास्तीत जास्त करून अशा आपल्या मान खटावमधील तरुण तुर्क सुशिक्षित इंजिनियर असणाऱ्या युवकालाच निवडून द्या, ही सुद्धा आमच्या माणदेश न्यूज कडून विनंती. धन्यवाद.
जय शिवराय.